सोलापूर शहरात नंदीध्वज पूजेचा उत्साह शिगेला. ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेतील योगदंडाचं प्रतीक असलेले नंदीध्वज पेलण्याचा सराव शहरात सुरू असून बोला बोला एकदा भक्तलिंग हर बोला हर, श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय अशा घोषणा देत भक्तिमय, आनंददायी आणि मंगलमयी वातावरणात शेकडो भाविकांच्या उपस्थितीत तिसऱ्या नंदीध्वजाचं पूजन भवानीपेठ येथील गीताधाम सोसायटी इथं मोठ्या भक्तिभावानं करण्यात आले. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेतील तिसरे नंदीध्वजाचं पूजन आनंद गिडवीर दाम्पत्य यांच्या हस्ते करण्यात आले. नंदीध्वजाला आकर्षक पद्धतीनं सजवण्यात आले होते. यावेळी नंदीध्वजाचे विधिवत पूजन करून महाआरती करण्यात आली. जगदीश स्वामी व मनोहर स्वामी यांनी मंत्रोच्चाराचं पठण केलं. यात्रेच्या अगोदर आपल्या घरी नंदीध्वज पूजनासाठी यावेत अशी अनेक भक्तांची इच्छा असते. सोलापूर शहर परिसरात हे नंदीध्वज पूजनासाठी घेऊन जातानाचं चित्र सर्वत्र दिसून येत आहे. यावेळी तिसऱ्या नंदीध्वजाचे मास्तर नागनाथ राजमाने, महादेव तोडकर, षण्मुख स्वामी, यशवंत सिंदगी, तम्मा तोडकर, परमेश्वर ख्याडे, बसवराज हिरापुरे, जगदीश खाडे, चंदन बिराजदार, अमोल कस्तुरे, सिद्धाराम स्वामी, गणेश शिंपी उपस्थित होते. श्री सिद्धरामेश्वराची यात्रा ही आनंदाची पर्वणी असते. यंदा आम्ही नंदीध्वजाला 108 रुद्राक्षाचे एकूण 60 माळा तयार केल्या. यामध्ये नंदीध्वजाला 7000 रुद्राक्षांच्या माळा अर्पण करून सजावट करण्यात आले होते. दरवर्षी नंदीध्वज पूजन केल्यानं मनोमन आनंद होता. आनंद गिडवीर, श्री सिद्धेश्वर मार्केट यार्ड व्यापारी.